चंदगड नगरपंचायतीच्या वतीने जमिनीवर आरक्षण इंडस्ट्री झोन असा जाहीर केल्यानंतर आज नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला. कृती समितीच्या वतीने रणजीत गावडे, विक्रम मुदगेकर, सुरेश सातवणेकर, रवी नाईक यांच्या आंदोलन.
जमीन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जमीन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, गोरगरिबांची घरे टिकलीच पाहिजे, गोरगरिबांची घरे टिकलीच पाहिजे आणि जमीन आमच्या हक्काचे, जमीन आमच्या हक्काचे. तुम्हाला माहित नाही, तुमचे नगरसेवक म्हणतात आम्हाला माहित नाही. तर हे पास केलं कुणी? नगरसेवक आहे आपले, त्यांना पास माहित नाही.
माहित नाही तर मग पास झालं कसं? नाही झालं तर माहित नाही तर पास झालं कसं प्रस्ताव?
ठीक आहे, आमचं एक चुकलं, आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं नाही. खरं जिने ऑब्जेक्शन घेतले त्यांच्या ऑब्जेक्शन काय झालं? आम्ही हरकती घेतल्या चार लोकांनी, त्यांच्या काय मंजूर झालं नाही? जर गरिबांची घरं तोडून यांना इंडस्ट्री उभी करायची असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. हे म्हणतात की तुमची आम्ही घरं पाडत नाही. आज हिने सांगू देत आम्हाला एनओसी द्यावी द्यावी घर बांधायला, त्यांच्याकडे ताकद आहे का ती एनओसी द्यायची? आज एनओसी द्या, आम्ही इथून माघार जातो. तेवढी तयारी जर तुमची असेल तर पुन्हा ते रस्ते आम्ही अडू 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 अडू. आज फक्त साधारण मोर्चा आहे, तिथून पुढे असतील ते उग्र मोर्चे होतील. उद्रेक करायचा नाहीये. जे आम्हाला हक्क आहे त्या हक्काच्या अधीन राहून आम्ही प्रश्न मांडणार आहे. आमचं एवढंच म्हणणं, तोपर्यंत तुमच्याकडे कोण लक्ष देणार नाही. नगरपंचायतीमध्ये तुम्हाला दोन तास लागले नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यायला, म्हणजे तुम्हाला समजा किती गांभीर्य तुम्हाला लोकांना घ्यायला ते. जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत हे चेअरवरती बसले उठून समोर येत नाहीत. आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देतोय आणि यांना पुढच्या आम्ही ध्येय धोरण सांगतोय, जर आमच्या मान्य योग्य पद्धतीने नाही झाल्या तर येत्या पंधरा सप्टे पंधरा ऑक्टोबर पासून ही सर्वसामान्य जनता उपोषणाला तयार आहे. आम्हाला आमच्या घरं आणि आमच्या जमिनी वाचवायच्या आहेत. तुम्हाला कुठे इंडस्ट्री लावायची आहे तिकडे लावा, आम्हाला काय हरकत नाहीये. फक्त एवढंच निवेदनाला सांगतोय की आमच्या मान्य मागण्या आहेत, सामान्य मागण्या आहेत, आम्ही कुठं काय कुठं मागत नाही. फक्त आमच्या जमिनीचा जो इंडस्ट्री झोन टाकलाय तो हटवा, आम्हाला काही प्रश्न नाही. तो येलो झोन करा, आम्ही आमची घरं बांधतो, सुखाने नांदतो.